अंबरनाथ विधानसभेचे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी सोमवारी आपला वचननामा प्रसिद्ध केला. किनीकर हे अंबरनाथ विधानसभा निवडणुकीसाठी चौथ्यांदा निवडणूक लढवत असून त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामांची वाचनपूर्ती मतदारांसमोर मांडली आहे. दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या विकास कामांची वचने दिलेली आहेत त्याचीही पूर्तता निश्चित करतील. त्या विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या पाठिंब्यावर ते प्रचंड बहुमताने निश्चितच विजयाचा चौकार मारतील असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी व्यक्त केला आहे. या वचननाम्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले असून शंभर विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश केलाय. बी जी छाया उपजिल्हा रुग्णालयात शंभर बेडचे सुसज्ज रुग्णालय, अंबरनाथ तालुका दिवाणी न्यायालयाची अद्ययावत इमारतीची निर्मिती, चिखलोली धरणाच्या उंची वाढवण्याचे काम, चिखली स्टेशन बाधित शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळवून दिला, रेल्वे स्थानकाच्या कामाची सुरुवात झाली, उल्हासनगर शहरात क्रीडा संकुल उभारण्यात आलं, वाचनप्रेमींसाठी ग्रंथालयाची निर्मिती केली, स्पर्धा परीक्षा केंद्रांची उभारणी केली, अंबरनाथ येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारत नूतनीकरणासाठी साठ कोटी मंजूर करून भूमिपूजन करण्यात आले. हिंदू स्मशानभूमी, मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मियांसाठी दफनभूमीची व्यवस्था केली. शिवगंगा नगर परिसरातील गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीवरील वनविभागाच्या नोंदी कमी करून घेण्यात यश. अंबरनाथ व उल्हासनगरमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्ते करण्यासाठी शासनाकडून भरीव निधी मंजूर करून घेतला. अशी अनेक कामं आतापर्यंत पूर्ण केल्याचा दावा बालाजी किनीकर यांच्या वचनपत्रात करण्यात आला होता. अशी अनेक कामं आतापर्यंत पूर्ण केल्याचा दावा बालाजी किनीकर यांनी वचनपत्रात सादर केला आहे. तर अंबरनाथ पूर्व पश्चिम भागांना जोडणाऱ्या उड्डाणपुलाची निर्मिती करणार, मतदारसंघात सीसीटीव्हीचे जाळे उभारणार, पाले येथे वारकरी भवन उभारणार, उल्हासनगरसाठी गायकवाडपाडा येथे विद्युत उपकेंद्राची उभारणी, अंबरनाथकरांसाठी पुरेसा पाणीपुरवठा करणार.
पूर्वी आम्ही जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ती ते आम्ही यासाठी केलेलं आहे. छाया हॉस्पिटलचा आम्ही शंभर बेडचं प्रस्तावसुद्धा पास करून घेतलेला आहे. पुढे मेडिकल कॉलेजसुद्धा आम्ही सांगितलं होतं की मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज आज चालू झालेलं आहे. शंभर मुलाचं ॲडमिशन मिळालेलं आहे. तालुका न्यायालयाचे तर तालुका न्यायालय या ठिकाणी चालू होते, तेही आम्ही वचनपूर्तीमध्ये दिले होते ते. त्याचप्रमाणे चिखलोली धरणाच्या हाईट वाढवण्याचा जो प्रस्ताव होता तोही आम्ही पूर्णत्वाने आणलेला आहे. त्यामुळे त्याच्यात साठ एम एम एल टी पाणी, प्रशासकीय इमारत उल्हासनगरची लोकार्पण केलेलं आहे. चिखलोली स्टेशनला जे शेतकरी आहेत त्यांना त्यांना दिलेला जो मोबदला कमी होता तो जास्त जास्तीत जास्त मोबदला मिळवून देऊन ते आज चिखलोली स्टेशनचं काम सुद्धा लँड ॲक्विजिशन करून काम चालू आहे, हे आम्ही सांगितलं, वचन दिलं होतं.
पोलीस स्टेशन दोन्ही, हिललाईन पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ वेस्ट पोलीस स्टेशन, आम्ही वचननाम्यात सांगितलं होतं की दोन्ही पोलीस स्टेशनची इमारत ब्रिटिशकालीन होत्या आणि त्यांना खूप गरज होती नवीन इमारतीची, त्याचीही दोन्ही कामं चालू झालेली आहेत. उल्हासनगर खेळाडूंच्या इंडोर गेम जे पाहिजे होतं तालुका क्रीडा संकुल, तेही लोकार्पण केलेलं आहे. आज तेही खेळाडूंचा उपयोगी येते. I T I मंजूर करून देणार होतो म्हटलं होतं, त्या मंजूर करून घेतले साठ कोटी. M P C U P C भवनाचं पण खासदार साहेबांचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता तोही लोकांमध्ये लोकार्पण झालेला आहे. शाळा ज्या आपल्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, दोन शाळेला आपण एकाला नऊ कोटी आणि एकाला एक कोटी सांगतो ना, ते त्यांचं पण सांगतो ना, जे वचन दिलं ते तर केलेलं आहे, शासनाकडून मंजुरी करून मिळाले, असे अनेक जे काय दिले तुम्हाला ते ते दिलेले आहेत. आता नवीनमध्ये आम्ही जे तुम्हाला सांगितलेले आहेत, जे कामं आहेत आणलेले आहेत, ते लोकांपर्यंत कसं पोचवता येईल एक दोन वर्षामध्ये, त्याचे वचन आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. सॅटिस प्रकल्प असेल, सिटी पार्क असेल, ते आमचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, जे ज्याचं रिझर्वेशन अंबरनाथच्या अंबरनाथमध्ये आहे, ते रिझर्वेशन डेव्हलप करण्याचं काम आम्ही करणार आहे. तुमच्यासमोर आम्ही ठेवलेलं झालेलं आहे. थोडंसं टेक्निकल त्या ठिकाणी संख्या वाढवलेली आहे, शंभर सीट वाढवले, त्याच्यामुळे तो वेळेत होऊ शकतो, वेळेत होऊ शकतो.
अशी कामं पुढील पाच वर्षात केली जाणार असल्याचं आश्वासन डॉक्टर बालाजी किनीकर यांनी दिलं आहे. या वचननामा प्रकाशनच्या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजप प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आप्पा मालुसरे, आरपीआयचे कमलाकांत बनसोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.